नमस्कार मित्रांनो, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियामध्ये अकाउंटंट पदाच्या 42 जागा ह्या सुटलेल्या आहेत. तर याच्यामध्ये खरंच मित्रांनो, तुम्हाला खूप मोठी सुवर्ण संधी आहे. ज्यांचं BCom झालेलं आहे त्यांनी नक्की हा फॉर्म 100% भरून घ्यायचा आहे. याच्यासाठी बुद्धिमत्ता असेल ते 10 मार्काला आहे, गणित असेल ते 10 मार्काला आहे, जनरल नॉलेज असेल ते 10 मार्काला आहे आणि बाकीचा जो तुमचा नॉन टेक्निकल आहे, म्हणजे प्युअर अकाउंटिंग त्याच्यामध्ये येणार आहे मित्रांनो, प्युअर अकाउंटिंग. त्यामुळे हा फॉर्म 100% तुम्ही भरून घ्यायचा आहे. ऑल इंडिया ह्या जागा आहेत, पण हा फॉर्म तुम्ही 100% भरून घ्या, कारण महाराष्ट्रातली मुलं या जागांकडे दुर्लक्ष करतात आणि याच्यामुळेच आपला काय होतो, तर आपण त्या जागेपर्यंत पोहोचू शकत नाही. जवळपास 50,000+ तुम्हाला याच्यामध्ये पगार भेटणार आहे आणि पूर्ण जर जाहिरात तुम्हाला पाहायची असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि आज संध्याकाळी 7:30 वाजता इन डिटेल जाहिरात, म्हणजे याचं एज एज किती असेल किंवा कशा पद्धतीनं त्या जागा आहेत किंवा कोण फॉर्म भरू शकतो, त्याच्यामध्ये अनुभव वगैरे लागतोय का, काय होतंय का, ह्या सर्व गोष्टी तुमच्या सर्व क्वेरीची आन्सर त्या पूर्ण व्हिडिओमध्ये दिले, म्हणजे देणार आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ मिस करणार नाही मित्रांनो. खूप मोठी संधी तुमच्यासाठी आहे मित्रांनो. धन्यवाद.